दीदी होती ना, तिने कोल्हापूरला ते बायांनी तिला जबरदस्ती करली, लग्न करायला लावलं. आणि ते त्याच्यानंतर मग ते ना ते मुलगी गर्भ होते तिला, ती 5 महिन्याची हे होती प्रेग्नेंट. त्याच्यानंतर मग ती इकडे आली, त्या बायांना सांगू ते मग पप्पाने रामानंदला गेले. रामानंदला सांगितलं की बुवा असं असं झालेलं आहे. तर ते सांगत होते की तुम्ही मनाने सांगताय, असं थोडी होईन, असं थोडी कोणी घरी येईन, कोल्हापूरच्या एवढ्या दूरचे लोक तुम्हाला थोडी मारतील. तर मग पप्पा SP ऑफिसला गेले. SP ऑफिसला पण ते तसंच म्हणत होते, म्हणे कोण थोडी मारतं, एवढ्या दूरचे लोक काही इकडे माहिती का? त्यांनी केस घेतले नाही म्हणून पप्पांना असं करलं.
दीदी किती वर्षाची आहे नेमकी?
दीदी 17.5.
कधीपासून ती घरून निघून गेली आहे?
ती आता 8 दिवसापासून ते लोक घरी येत होते ना, त्याच्यामुळे ती घरून गेली नाही. आणि ती त्यांच्या लग्नाचं जेव्हा हे झालं होतं फिक्स, तेव्हा ते जानेवारी महिन्यापासून झालं होतं.
परत दीदीने काही सांगितलं का या संदर्भात? तुम्हाला काही बोलणं झालं होतं का तुमच्याशी?
ते मम्मीसोबत बोलले वाटतं.
काय सांगितलं होतं का काही की हे त्रास देत आहे वगैरे असं काही?
ते नाही माहीत. नाही, ते नाही माहीत.
ते जबरदस्ती लग्न केलेलं आहे.
मला सांगा,
धमकी देण्याचं काय कारण होतं? काय धमकी द्यायची नेमके ते?
हां, ते म्हणायचे की आम्ही तुम्हाला मारू, तुम्ही मुलगी द्या, नाही तर आमचे पैसे द्या, नाही तर आम्ही तुम्हाला मारून टाकू.
कसले पैसे होते नेमके? काय विषय, पैशांचा काय विषय होता मला?
ते पैशांचे ते त्यांनी ते मुलगीला पैसे जे लावले होते ना, ते पैसे मागायचे, ते पप्पांना धमक्या द्यायचे काय माहीत.
म्हणजे तुला असं म्हणायचं की
आणि ते पैसे काही तिच्याजवळ पण नाही होते. ते जे बायांनी लग्न करलं होतं ना, त्या बायांकडे ते पैसे बिन सोनं पण.
कसले पैसे होते?
कोण बाय ते?
हां, ते इकडे इकडे राहते सिंधी कॉलनीत, मनीषा नावाची बाई आहे.
कोण बाय आहे?
बाकी जे अनेक सुजुका नावाची बाई आहे.
कसले पैसे होते? कसले दागिने सोने होते ते?
ते लग्न लावलं होतं ना, त्याचे पैसे त्या बायांनी घेतले होते की बा आम्ही मुलगी देतो, आम्हाला पैसे द्या.
म्हणजे ह्या बायांनी दिली का?
हां हां, जबरदस्ती लावून दिलं होतं.
लग्न लावून दिलं होतं, जबरदस्ती लग्न लावून दिलं होतं.
पोलिसात गेल्यानंतर पोलीस काय बोलले होते का? व्यवहार वगैरे म्हणजे पत्र वगैरे दिले होतं का रामाने?
रामाला 3 दिवस फिरले
रामानंद ते बोलले होते, आम्ही 4 दिवस गेले लगातार. आम्ही सकाळी जायचे 7 वाजायला ना, तर संध्याकाळी पप्पांचे 8 वाजायला यायचे, तरी पण ते केस नाही घ्यायचे, त्यांनी काही रिॲक्शनच नाही घेतली.
तर केस घेतली नाही.
किती दिवसापासून चाललं होतं असं हे?
हे ते आमच्या एक हप्त्यापासून चाललं आहे.
आणि साहेबांकडे कधी गेले होते तुम्ही, SP साहेब?
एक दिवस पप्पा गेले होते, 2 दिवसाआधीची बात ही. तर पप्पा गेले होते ना, तर त्यांनी काय सांगितलं, तुम्ही मनाचे रचलेले म्हणे, असं थोडी एवढ्या लांबचे लोक येऊन तुम्हाला मारायची धमक्या देतील म्हणे.
रात्री वडिलांच्या घरात काही बोलणं झालं होतं का?
काहीच नाही, सगळ्यांसोबत चांगले बोलत होते.
अच्छा, आज सकाळी काय केलं नेमकं?
काय केलं पप्पांनी?
काय झालं नेमकं?
काय?
आज सकाळी पप्पा उठले, ते हॉटेलवर जातात ना, तर मग ते सकाळी मग फोन आला हॉटेलवरतून की बुवा काका आले नाही. तर मम्मी बोलली की मी बाहेर जाऊन बघते, तर बाहेर पप्पांनी फाशी घेतली.
अच्छा,
नाही, फोनवर वगैरे पण धमक्या होत्या का?
हां.
फोनवर पण धमक्या येत होत्या?
हां, मला धमक्या देत होते की बुवा तू बी भेटला तर तू बी.
सांगणार नेमकी काय घटना घडलेली आहे? 17 वर्षीय जी अल्पवयीन मुलगी आहे ती नेमकी आता कुठे आहे? तिच्यासोबत
ती 17 वर्षाची होती, ती नाशिकला कामाला जात होती. तर काही आपला शिंदे कॉलनीच्या काही 2-1 बाया आहे, त्या बायाने तिला फसवणूक केली, पैसे बुवा तुला पैसे देऊ हे देऊ, आणि तिचं कोल्हापुराला लग्न लावून दिलं. त्यानंतर ते कोल्हापूरला ती 2-3 महिने राहिली, तिला प्रेग्नन्सी बी राहिली. ती प्रेग्नन्सी बी जळगावमध्ये त्यांनी काहीतरी पाडली 3 महिन्याची.
हं, हं.
आणि परत ते बायांनी पैसे सोनं सगळं घेऊन घेतलेलं आणि त्या मुलीला फसवलं. मुलगी जेव्हा इकडे घरी आली तर आम्हाला सगळं माहीत पडलं नंतर.
अच्छा.
हां, मग त्याच्यानंतर त्या कोल्हापूरचे लोक आमच्या घरी आले आणि आम्हाला रोज रोज 8-10 जण यायचे ते आणि रोज धमक्या द्यायचे की भाऊ तुम्ही आमची मुलगी द्या आणि सोनं आणि द्या, पैसे द्या, पैसे घेतले ते पैसे पण द्या, नाही आम्ही तुम्हाला मारून टाकू, हे करू टाकू, धमक्या देत होते.
हं, हं.
आणि प्लस ते 3 दिवस रामायणाला कंप्लेंट केली माझ्या भावानी की बा माझी मुलगी गायब आहे, आता तुम्ही कंप्लेंट घेतली. 3 दिवस कंप्लेंट घेतली नाही रामायणाला बी. आणि परत SP ऑफिसला गेले, संदीप गावित सर होते, त्यांनी बी ते काही कंप्लेंट घेतली नाही. ते म्हणत होते तुम्ही मन भारून कारभार काय सांगता म्हणजे का नाही, तर ते कोणीच कंप्लेंट घेतली नाही यांची.
बरं ही जी जी
त्याच्यामुळे भावाने आत्महत्या केलेली आहे. पोलीस कोणा सपोर्ट भेटला असतं तेवढं झालं नसतं. आता ते सांगतात 3 लाख होते, मग आमचं 2 लाखाचं सोनं होतं.
किती पैसे होते ते?
भावाची मुलगी म्हणते मला 1 रुपया सोनं घेतलं नाही, मला 1 रुपया पैसे दिले नाही, सगळ्या त्या बायांनी घेतलेलं आहे.
कोणत्या बाया आहेत त्या?
ते शिंदे कॉलनीमधल्या बाया आहेत, सुजिताबाई आहे
काय नाव त्या महिलांचं नाव?
मनीषा.
आणि मनीषाबाई.
आणि किती दिवसापूर्वी हा विवाह लावला होता त्यांनी?
हा विवाह ती 17.5 वर्ष 17 वर्षाची तेव्हा लावलेला आहे.
बरं, तुमचे भाऊ जेव्हा रामानगरला जात होते तेव्हा नेमकं काय झालं आणि किती दिवस तुम्ही रामानगरला गेले?
किती महिना?
रामानगरला 3 दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरत होते, पण ते डायरेक्ट कंप्लेंटच घेत नव्हते.
अच्छा.
हां.
बरं, आता हे जे लग्न लावलं होतं पोरगीचं, हे तुम्हाला माहीत होतं का त्या पोरगीला घेऊन गेले बाया लग्न लावून?
बरं. नाही, आम्हाला काहीच माहीत नाही. ती आम्हाला फक्त कामाला गेलेली नाशिकला एवढं माहिती होतं.
म्हणजे कामाचं नाटक करून घेऊन गेले.
कामाचं करून नाशिकला आहे.
किती दिवस झाले या गोष्टी त्या पोरगीच्या लग्नाला?
या जानेवारीमध्ये केलेलं आहे.
अच्छा.
तुम्हाला कधी कळलं की लग्न लावलं?
हे आम्हाला आत्ता आत्ता म्हणजे 15 दिवस झाले कळलं, आता 15 दिवस झाले.
मुलीचा गर्भपात पण झालाय का?
हो.
हे कोणी सांगितलं तुम्हाला?
हा, मुलींना.
मुलीने सांगितलं.
हो.
कुठं झालेलं आहे काय?
जळगावलाच केलेलं आहे.
मग आता ही मुलगी कुठे गेली नेमकी आता?
मुलगी आता बाहेरच होती आता त्यांच्या दाखवणं, आता आली असेल घरी.
अच्छा, म्हणजे घाबरून पोरगी निघून गेली होती का?
हां.
घाबरून पोरगी निघून गेली होती का?
हो, यांच्या घाबरून गेले. ते बी मुलीला धमकी द्यायचा आणि भाऊला धमकी द्यायच्या किंवा मुलगी पाडून आत्महत्या करतात.
जर तुम्हाला असं वाटतंय का की जसं आता तुमच्या मुलीसोबत झालं असं इतर मुलींसोबतही झालं असेल आणि हा रॅकेटचा प्रकार असू शकतो असं वाटतंय का?
बरोबर, हे रॅकेटचाच प्रकार आता एक आणि आप कोणासोबत व्हावा नको. आणि याच्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट करायला गेलो, SP ऑफिसला पण गेलो, पण संदीप गाव सरांनी कंप्लेंट घेतलेली नाही. त्यामुळे माझ्या भावाने आत्महत्या केलेली.
आता आपली काय मागणी आहे?
आमचे एका जे आमचे जे कंप्लेंट आहे ते कंप्लेंट ते पूर्ण केव्हा आणि ते पोलिसांना बी काय कारवाई का का नाही केली, यामुळे याचं उत्तर पाहिजे.
हं. बरं, हे जे तुमच्या भावाने जे आत्महत्या केली, हे नेमकं काही टेन्शनमध्ये होते का काय?
काहीच नाही, याच जे पैशांच्या टेन्शनमध्ये आणि ते पैसे मागायचे घरी आणि तुमची मुलगी परत द्या, हे द्या, आणि ते त्याच्याच टेन्शनमध्ये केलेले.
अच्छा, त्याच टेन्शन.
फोनवर पण धमक्या येत होत्या का?
फोनवर पण धमक्या दिल्या, रेकॉर्डिंग पण आहे आमच्याकडे.
तुमच्या भावाचं नाव काय आणि काय करतात?
घरी पण यायचे?
भावाचं नाव भैया रामदास पाटील.
घरी यायचे का? घरी पण यायचे?
घरी यायचे ना ते, आता तीन चार घरी आले ते, सगळ्या दूर सगळ्यांना माहिती आहे गल्लीमध्ये.
किती लोक होते ते?
मुलीचं नाव?
कमीत कमी 10-12 लोक होते.
सचिन अडकमोल पण होते.
काय धमकी द्यायची का तुम्हाला ते मारायचे वगैरे काही?
हो, मारत धमकी द्यायची.
काय नेमकं कसं मारायचं?
बुवा आमचे पैसे द्या नाही आम्ही मारून टाकू बुवा.
कोणाला?
त्या बुराला धमकी द्यायच्या, भावाच्या मुलाला पण आणि भावाला पण.
म्हणजे एकतर मुलगी द्या किंवा पैसे परत द्या असं म्हणणं होतं की पैसे पण पाहिजे आणि मुली पण पाहिजे आणि मुलगी, तिघ गोष्टींची म्हणणं.
हां, आणि सोनं द्या, पैसे पण द्या आणि सोनं पण द्या, मुलगी पण द्या. हां,
सचिन अडकमोल कोण आहे?
सचिन अडकमोल पण आला धमकी द्यायला घरी.
कोण आहे ते?
काय माहिती महाबळचं आहे कोणतरी. त्यांचे नातेवाईक ते लग्न झालं ना.
तुमचं नाव?
ते कुठं नेलं ते आम्हाला काही माहिती नाही. 6-7 महिन्यानंतर आता आम्हाला कळलं ती तेव्हा की नाही अल्पवयीन होती, ती 17.5 वर्षाची होती. त्याच्यानंतर तिला की नाही घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर आता आम्हाला की नाही 5-6 दिवसा पहिले असं माहिती पडलं की आमच्या घरी लोकं आले, म्हणजे माझ्या मित्राच्या घरी लोकं आले काहीतरी, की त्यांनी सांगितलं की ती जी मुलगी आहे ती कुठं आहे. मग ह्यांनी सांगितलं की कामाला गेलेली माझ्या मित्राने, तो आता ज्याने सुसाईड केलेलं आहे तो, मग ती कामाला गेलेली आहे. मग ते म्हणे कसं काय कामाला गेलेली आहे, तुमच्या मुलीला की नाही म्हणे आम्ही विकत घेतलेलं आहे. तेव्हा माझ्या मित्राला सुद्धा शॉक लागला. मग मी तिथे गेलो, मी तिथं माहिती घेतली. ते लोकं सांगत होते की तुमच्या मुलीला आम्ही की नाही 1.75 लाख रुपयामध्ये विकत घेतलेली आहे आणि तिचं लग्न लावलेलं आहे. तर आम्हाला माझ्या मित्राचा धक्का लागला आणि मलाही धक्का लागला. मग त्याच्यानंतर त्यांनी की नाही शिव्याळ केली त्यांना, मग ते चालले गेले. मग आम्ही की नाही त्याच्यानंतर रामानंदनगर पोलीस स्टेशनला 4 ते 5 वेळा चक्कर मारले. त्याच्यानंतर आम्ही तिथं गेले, SP साहेबांना भेटले, डेप्युटी साहेबांना, संदीप गावित साहेबांना, त्यांनाही घटनाक्रम सांगितला. ते म्हणे तुम्ही जे सांगताय ते सर्व चुकीचं आहे. तर हे जे मला वाटतं ही जी घटना ही खूप मोठं रॅकेट असू शकतं तिच्यामध्ये आणि याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
बरं, कोणाच्या मार्फत झाली पाहिजे चौकशी?
पहिली चौकशी आपले रामानंदचे साहेब आहे, PI साहेब, हो, पोलिसांची
त्यांची झाली पोलिसांची. या घटनेचा CBIच्या माध्यमातून तपास करावा असं वाटतं का तुम्हाला? कारण पोलिसांनी तुमची तक्रार घेतली.
CBIच्या माध्यमातून आहे ना चौकशी व्हायला हवी. याची सखोल चौकशी जर झाली तर की नाही याच्या पहिले जर आता ही जी घटना आमच्या इथं घडलेली घरामध्ये, माझ्या मित्राच्या घरात घडलेली आहे, तर असे आता जर हे जे रॅकेट पण असू शकतं, कारण याच्या पहिले भरपूर मुली जाऊही शकता, कोणी तक्रार दिलेली नसेल, आलेलं नसेल इज्जतीच्या नात्याने, काही घाबरता कोणी, तर की नाही याची जर चौकशी केली तर आपल्याला की नाही तथ्य समजू शकतं पुढचं काय चालू आहे काय नाही.
अनेक गोष्टी.
त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, CBI मार्फत चौकशी व्हायला पाहिजे याची.
कसलं रॅकेट वाटतं आपल्याला?
तुमचं नाव?
कसलं रॅकेट?
हे रॅकेट मला असं वाटतंय आता ह्या ज्या महिला आहे हे की नाही घेऊन गेलेले आहे तिला, आता तसं भरपूर मुलींना की नाही घेऊन गेले असतील ते कामानिमित्त बाहेरगावी आणि त्यांचं परस्पर लग्न लावून दिलं असेल, विकून दिलं असेल.